राज्यातील बाजार समित्यांमध्येच काय तर संपूर्ण देशात सध्या हरभऱ्याला समाधानकारक दर हा मिळत आहे. पुढेही हा दर वाढत जाईल असं म्हटलं जात असतानाच सरकारचा एक निर्णय पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या विरोधात आहे की काय असा प्रश्न पडत आहे. डाळींच्या महागाईचा दर अठरा टक्क्यांच्या वर आलाय, त्यामुळे अन्नधान्य महागाई दर महिन्याला वाढत आहे. महागाईने हैराण झालेल्या जनतेला दिलासा देण्यासाठी केंद्र सरकार सातत्याने प्रयत्न करते. सर्वसामान्यांना डाळी स्वस्तात मिळाव्या म्हणून सरकारने देशी हरभऱ्यावरून आयात शुल्क हटवले आहे. नेमका आता हा निर्णय काय आहे, या निर्णयाचा हरभरा भावावर कसा परिणाम होईल आणि पुढील काळात हरभरा बाजाराची स्थिती काय असेल याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रतीक्षा, आपल्या हक्काच्या AgriCola चॅनलवर तुमचं स्वागत. आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ हे तुमच्यासाठी आणतच असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येतोय, पण आता गरज आहे ती म्हणजे तुमच्या पाठिंब्याची. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच करा, म्हणजे तुम्हाला हे व्हिडिओ वेळेत पाहता येईल. आता सर्वात पहिले विषय समजून घेऊया. सरकारने नेमका काय निर्णय घेतलाय? केंद्र सरकारने हरभरा दर हे नियंत्रणात आणण्यासाठी एक निर्णय घेतलाय. सरकारच्या निर्णयानुसार देशात हरभरा आयातीवर आतापर्यंत साठ टक्के आयात शुल्क होते. सरकारने ते आता थेट साठ टक्क्यांवरून शून्य केलंय. पिवळा वाटाण्याच्या शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ दिली आहे. सुरुवातीला जून दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. आता ही मुदत संपण्याआधी सरकारने ही मुदत एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीपर्यंत वाढवली आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या महसूल विभागाने तीन मे दोन हजार चोवीस रोजी देशी हरभरावरील आयात शुल्क काढून टाकणारी अधिसूचना जारी केली आहे. हा निर्णय चार मे दोन हजार चोवीस पासून लागू देखील झालाय. निवडणुकीनंतर सरकार याबाबत निर्णय घेईल अशी अपेक्षा होती, मात्र केंद्र सरकारने कुठलाही विलंब न लावता तातडीने निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी देखील केली आहे. यामुळे हरभरा आयातीला चालना मिळेल आणि व्यापाऱ्यांना कमी किमतीत दिलासा मिळेल आणि ज्यामुळे बाजारातील भाव खाली येण्यास मदत होईल. यंदा मध्य भारतातील प्रमुख उत्पादक भागात हरभऱ्याच्या किमती पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलच्या किमान आधारभूत किमतीपेक्षा एम एस पी पेक्षा जास्त आहेत. क्षेत्र घटल्याने कमी उत्पादन हे त्याचे प्रमुख कारण आहे. याशिवाय आगाऊ उत्पादन अंदाजानुसार दोन हजार तेवीस ते चोवीस साठी हरभरा पिकाचे उत्पादन एकशे एकवीस पूर्णांक एकसष्ट लाख टन आहे, जे मागील वर्षीच्या एकशे बावीस पूर्णांक सदुसष्ट लाख टनापेक्षा थोडं कमी आहे. यंदा देशातील हरभरा उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले. मागील काही वर्षांपासून हरभऱ्याला कमी दर मिळत आहे आणि त्यामुळे यंदा बऱ्याच शेतकऱ्यांनी हरभरा लागवड कमी केली आहे. म्हणजे स्वाभाविकच आहे की यंदा उत्पादन हे कमी राहणार आहे. त्यात यंदा दुष्काळामुळे देखील हरभरा उत्पादन हे घटलं आहे. जवळपास तीस टक्क्यांपर्यंत उत्पादन घटू शकतं असा अंदाज असल्याने हरभऱ्याच्या दरात आता चांगलीच सुधारणा आल्याचं पाहायला मिळालं होतं. आता बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसांपासून हरभऱ्याला सरासरी दर हा हमी भावापेक्षा जास्त मिळत होता. हरभऱ्याला यंदा हमी भाव पाच हजार चारशे चाळीस रुपये आहे. गेल्या महिन्यात हरभऱ्याला बाजार समितीत सरासरी दर हा पाच हजार सातशे रुपये मिळाले होते. त्या दरात जवळपास दहा टक्के वाढ झाली असून हरभरा दर सरासरी सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत आता झाले. म्हणजे हरभऱ्याचे दर हे वाढले आहेत. हरभऱ्याचे भाव वाढल्याने डाळींच्या दरात देखील वाढ होत आहे. डाळींची भाववाढ आटोक्यात आणण्यासाठी सरकार कसोशीचे प्रयत्न करताना पाहायला मिळते.
पहिलेच सरकारने स्टॉक लिमिट लादण्यापासून ते भारत ब्रँडमधून स्वस्त डाळी बाजारात आणण्यापर्यंतचे निर्णय देखील घेण्यात आले होते. सरकारने भारत ब्रँडच्या नावाखाली हरभरा डाळीची साठ रुपये किलोने विक्री सुरू केली आणि अशा प्रकारे हरभऱ्याचे भाव कसे कमी करता येईल याच्यासाठी सरकार सुरुवातीपासूनच प्रयत्न करत आहे. सरकार जरी सुरुवातीपासून प्रयत्न करत असलं तरी हरभरा दरात सुधारणा झाली होती. सरकारकडे कमी प्रमाणात हरभरा शिल्लक राहिला आहे आणि त्यामुळे सरकारला यंदा खरेदी वाढवणं हे गरजेचं होतं. हरभऱ्याच्या देशांतर्गत बाजारात सध्या सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहे, जो पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल या किमान आधारभूत किमतीपेक्षा खूपच जास्त आहे. त्यामुळे बफर स्टॉकसाठी पुरेशा प्रमाणात देशी हरभरा खरेदी करण्याबाबत सरकारला मोठी अडचण येत आहे. नाफेड पोर्टलवरील खरेदीच्या आकडेवारीनुसार चालू हंगामात सातशे पासष्ट टन हरभरा खरेदी झाली. आता शुल्कमुक्त आयातीवर उद्योग तज्ज्ञांनी देखील टीका केली असून त्याचा फायदा इतर देशातील डाळ उत्पादकांना होत असल्याचं सांगितलंय. तर सरकारचं म्हणणं आहे की यामुळे डाळींची उपलब्धता आणि पुरवठा सुलभ होईल, ज्यामुळे किरकोळ किमती कमी होण्यास मदत होईल. सरकारच्या खरेदीला प्रतिसाद मिळावा त्यामुळेच हरभऱ्याचे भाव कमी करण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. सरकारने आयात शुल्क साठ टक्क्यांवरून शून्य केले, पण सरकारच्या या निर्णयाने आता हरभरा दर हे घसरू शकतात असंही काही शेतकरी म्हणतायत. सध्या हरभरा बाजारात काहीशी घसरण होण्यास देखील सुरुवात झाली आहे. केंद्र सरकारने आता आयात शुल्क हटवल्यास देशी हरभऱ्यासह काबुलीवर परिणाम होईल. येत्या काही दिवसात हरभरा आणि बेसनाचे भाव कमी होऊ शकतात, पण हे दर काही काळासाठी कमी राहू शकतात. आता सरकारने सरसकट आयात शुल्क देशी हरभऱ्याच्या ड्युटी फ्री आयातीला परवानगी देण्याच्या निर्णयाचा सर्वाधिक फायदा ऑस्ट्रेलियाला होईल आणि तिथल्या पेरणीच्या क्षेत्रात चांगली वाढ होऊ शकणार आहे. तसेच इतरही देशातून काही प्रमाणात हरभरा येऊ शकतो, पण आयात वाढली तरी देशातील मागणी कायमच राहणार आहे. त्यामुळे बाजार अभ्यासकांच्या मते हरभऱ्याचे दर आहे तसेच राहण्याची शक्यता आहे. म्हणजे हरभरा दरातील तेजी ही कायम राहणार आहे आणि या सर्व गोष्टींमुळे हरभरा दर देखील कमी करण्यासाठी सरकार प्रयत्न करत असले तरी दर मात्र फार घसरणार नाहीत, दरात तेजीही राहणारच आहे. बाकी सरकारच्या या निर्णयाबाबतीत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.